अध्ययन निष्पत्ती झिरो पाच पॉईंट एकाहत्तर पॉईंट झिरो तीन बेरीज व वजाबाकी करतात. इयत्ता पाचवी, विषय गणित, घटक बेरीज व वजाबाकी. एका संख्येत दुसरी संख्या मिळवणे याला बेरीज करणे असे म्हणतात. एक चेंडू अधिक दुसरा चेंडू बरोबर दोन चेंडू होतात. क्रिकेटच्या एका सामन्यासाठी पहिल्या दिवशी तेवीस हजार चारशे छप्पन व दुसऱ्या दिवशी चौदा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर तिकिटे विकली गेली तर एकूण किती तिकिटे विकली गेली? उत्तर तेवीस हजार चारशे छप्पन अधिक चौदा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर बरोबर अडतीस हजार चारशे चौतीस तिकिटे एकूण विकली गेली. येथे सहा अधिक आठ बरोबर चौदा, हातचा एक, सात अधिक एक आठ, आठ अधिक पाच तेरा, चा तीन, हातचा आला एक, दहा अधिक चार चौदा, हातचा आला एक, पाच अधिक तीन आठ, दोन अधिक एक तीन, म्हणजे अडतीस हजार चारशे चौतीस एकूण तिकिटे. बेरीज. खालील बेरीज करा. चाळीस हजार सातशे बावीस अधिक तेरा हजार आठशे एकोणवीस बरोबर चोपन्न हजार पाचशे एकेचाळीस. दोन अधिक नऊ बरोबर अकरा, दोन अधिक एक बरोबर तीन अधिक एक बरोबर चार, सात अधिक आठ बरोबर पंधरा, हातचा आला एक, तीन अधिक एक चार, चार अधिक एक बरोबर पाच. दुसरी बेरीज छप्पन हजार चारशे सत्तावीस अधिक दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस, सात अधिक आठ बरोबर पंधरा, हातचा आला एक, पा चार अधिक एक पाच, पाच आणि दोन सात, सहा आणि चार दहाचा शून्य, हातचा आला एक, सहा अधिक एक बरोबर सात, पाच अधिक एक बरोबर सहा. अशा प्रकारे सदुसष्ट हजार पंच्याहत्तर ही एकूण बेरीज येते.
बेरीज क्रमांक दोन. चौसष्ट हजार सत्तावीस अधिक अठ्ठावीस हजार चारशे नऊ. सात अधिक नऊ बरोबर सोळा, हातचा आला एक. दोन अधिक एक बरोबर तीन, चार अधिक शून्य बरोबर चार, आठ अधिक चार बरोबर बारा, सहा अधिक दोन बरोबर आठ अधिक एक म्हणजे नऊ. ब्याण्णव हजार चारशे छत्तीस अशी एकूण बेरीज. सहा व सात अंकी संख्यांची बेरीज करणे. लक्ष, दस हजार, हजार, शतक, दशक, एकक. नऊ अधिक सात बरोबर सोळा, हातचा आला एक. आठ अधिक एक बरोबर नऊ, नऊ अधिक पाच चौदा, हातचा आला एक. सहा अधिक एक सात, तीन अधिक एक चार, चार अधिक दोन सहा, चार अधिक एक पाच. छप्पन हजार पाच लाख चौसष्ट हजार सातशे शेहेचाळीस. शाब्दिक उदाहरणे. पोलिओ निर्मूलनाच्या अभियानामध्ये दोन हजार बारा साली एका जिल्ह्यात तीन लाख सतरा हजार सहाशे अठ्ठावन्न बालकांना व दुसऱ्या जिल्ह्यात दोन लाख चार हजार नऊशे एकोणसत्तर बालकांना पोलिओ डोस देण्यात आले, तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले? एकतीस हजार तीन लाख सतरा हजार सहाशे अठ्ठावन्न अधिक दोन लाख चार हजार नऊशे एकोणसत्तर. नऊ अधिक आठ बरोबर सतरा, हातचा आला एक. सात अधिक पाच बरोबर बारा, हातचा आला एक. दहा अधिक सहा बरोबर सोळा, हातचा आला एक. सात अधिक पाच बरोबर बारा, हातचा आला एक. एक अधिक एक बरोबर दोन, तीन अधिक दोन बरोबर पाच. वजाबाकी. एका संख्येतून दुसरी संख्या कमी करणे याला वजाबाकी असे म्हणतात. दोन सेब वजा एक कमी केला बरोबर एक सेब शिल्लक राहिला. वजाबाकी. तेवीस हजार चारशे छप्पन वजा चौदा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर बरोबर आठ हजार चारशे अठ अठ्ठ्याहत्तर.
मुरलीधर थोरात, सहाय्यक शिक्षक, सरस्वती विद्यालय, चिखलगाव, युडायस नंबर दोनशे सत्तर पाचशे एक झिरो नऊ दोनशे दोन. Thank you.